नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नवनाथ लांडगे आपलं ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत करतो. हा व्हिडिओ त्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे ज्यांना इंग्लिश हा विषय फार कठीण वाटतो. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण लेसन थ्रीला सुरुवात करतो आहे. आजपासून आपलं लेसन थ्री सुरू झालं, ज्याचं नाव आहे there is there are. या लेक्चरमध्ये आपण फक्त या प्रकरणाची पूर्वतयारी करणार आहे. म्हणजे पूर्वतयारी म्हणजे काय, तर मित्रांनो या प्रकरणात ज्या पद्धतीची वाक्य असणार आहे त्या वाक्यांमध्ये जे शब्द वापरावे लागतात त्या सर्व शब्दांचा वापर, त्या सर्व शब्दांचा अभ्यास ह्या लेक्चरमध्ये आपण करणार आहे. सर्वात अगोदर बघू ह्या प्रकरणामध्ये कशा प्रकारची वाक्य असतील. तर पहिलं वाक्य बघा, There are ten members in my family. बऱ्याचदा गोंधळ होतो की ह्या वाक्याचा नेमका अर्थ काय आहे, या देअरचा अर्थ काय आहे, याचा अर्थ काय होतो, हे वापरायचं कुठं, असे आणि असे बरेच प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतात आणि मुलं गोंधळून जातात. तर हे अत्यंत सोपं आहे. चला दुसरं वाक्य, There is a book on the table. बघा इथं ऑन the table हा शब्द आला, अ बुक हा शब्द आला. पहिल्या वाक्यामध्ये in my family, ten members अशा प्रकारची शब्द ह्या वाक्यरचनेमध्ये आपल्याला वापरावी लागणार आहे. तिसरं वाक्य, There was a beautiful bird in the garden. चौथं वाक्य, There is a big tree near my house. तर या अशा प्रकारची शब्द, अशा प्रकारची फ्रेज आपल्याला ह्या प्रकरणात वापरायची आहे. तर एक एक करून सर्व शब्द आपण आज लिहून घेऊ, ते कसे बनतात, त्याचा अर्थ काय होतो, या सर्वांचा अभ्यास करू. हे प्रकरण जर व्यवस्थित केलं तर आपला बेस पक्का होईल, आपला पाया पक्का होईल आणि उद्या जे आपण प्रकरण घेणार आहे त्या प्रकरणात वाक्य बनवताना, वाक्य समजून घेताना आपल्याला त्रास होणार नाही. म्हणून या प्रकरणामध्ये जेही शब्द ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी तुम्हाला जेही शब्द सांगेल ती कशी बनतात हे समजून घ्यायचं आहे आणि शब्द पूर्ण लिहून ती पाठ करायची आहे. चला, भाग एक, खालील शब्द व्यवस्थित पाठ करा. पहिला शब्द ऑन the table. मित्रांनो, ऑन the table हा शब्द पूर्णपणे असं घोकनपट्टी किंवा पोपटपंची करण्याचं काम नाही. हे ऑन म्हणजे वर असतं, ऑन म्हणजे वर. मग ऑनला लागून जोही शब्द तुम्ही लिहिणार त्याच्यावर असा त्याचा अर्थ होतो. मग इथं on the table, on the board, on the board, on the board. आता हा बोर्ड म्हणजे फळा, ऑन म्हणजे वर, ऑन the बोर्डचा अर्थ झाला फळ्यावर. ऑन the chair खुर्चीवर. On the book, on the book पुस्तकावर. अशा पद्धतीनं हे शब्द असतात. तर ते शब्द तयार नाही करता आला तरी चालतो, पण हा शब्द तुमचा पाठ असावा. मग ऑन the table म्हणजे टेबलावर. इन the forest, in म्हणजे आत, इन म्हणजे आत, आतमध्ये. मग आता इथं इन the forest हा शब्द आहे, त्याचा अर्थ झाला जंगलात. आणि मला म्हणायचं आहे वर्गात, वर्गात. तर मग मी कसं म्हणणार? In the class. घरात, घरात कसं म्हणणार? In the house, in the home. मग इन the forest जंगलात. इन my family, in म्हणजे मध्ये आणि माय फॅमिली म्हणजे माझं कुटुंब. इन my family माझ्या कुटुंबात. हे तीन शब्द लिहून घ्या आणि पाठ करा. समोरचा शब्द नियर मी, नियर मी म्हणजे माझ्या जवळ. नियर म्हणजे जवळ, मी म्हणजे मला. आता पण हे ऑब्जेक्ट असतं आयचं, आयचं ऑब्जेक्ट आहे. मग ही याचा मूळ शब्द I, I म्हणजे मी. मग ह्या याच्यामध्ये शब्दानुसार बदल करून आपल्याला ऑब्जेक्ट्स वगैरे लिहावी लागतात. प्रेपोजिशनल, याला याला प्रेपोजिशनल फ्रेज म्हणतात आणि प्रेपोजिशनल फ्रेजमध्ये आयमध्ये बदल करावा लागतो. नियर I नाही लिहू शकत आपण. मग नियर मी म्हणजे माझ्याजवळ. आता मला जर म्हणायचं आहे नियर माय हाऊस, माझ्या घराजवळ. नियर माय बुक, माझ्या पुस्तकाजवळ. अशा पद्धतीनं नियर मी माझ्याजवळ. नियर माय हाऊस बघा माझ्या घराजवळ. एवढा नियर लक्षात राहिलं, N A N E A R, near म्हणजे जवळ, एवढा जरी लक्षात राहिला तरीही हे शब्द आपोआप पाठ होऊन जातात. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, नियर म्हणजे जवळ. मग नियर मी म्हणजे माझ्याजवळ, नियर माय हाऊस माझ्या घराजवळ. आता बियॉन्ड म्हणजे च्या पलीकडे, बियॉन्ड म्हणजे च्या पलीकडे. मग माउंटेन म्हणजे डोंगर, मग बियॉन्ड the mountain त्या डोंगराच्या पलीकडे. हा लक्षात ठेवा, बियॉन्ड म्हणजे च्या पलीकडे आणि मग बियॉन्ड the mountain म्हणजे त्या डोंगराच्या पलीकडे, beyond that mountain, sorry beyond that mountain त्या डोंगराच्या पलीकडे. बियॉन्ड that house त्या घराच्या पलीकडे. Beyond that temple, beyond that temple त्या मंदिराच्या पलीकडे. आता मी जर म्हटलं beyond the temple, beyond the temple फक्त होईल the temple म्हणजे मंदिर, बियॉन्ड म्हणजे च्या पलीकडे, मग मंदिराच्या पलीकडे. इमॅजिनेशन, इमॅजिनेशन म्हणजे काय? कल्पना. मग मी जर म्हटलं beyond my imagination, beyond my imagination माझ्या कल्पनेच्या पलीकडे. तर अशा पद्धतीनं हे काय राहील?
तर बियॉन्ड that mountain कळालं? चला समोर. अक्रॉस, अक्रॉसचा अर्थ बी च्या पलीकडे असा होतो. अक्रॉसचा अर्थ होतो च्या पलीकडे आणि the river म्हणजे नदी. मग दोन्हीचा अर्थ मिळून काय होईल? नदीच्या पलीकडे. अक्रॉस the river, नदीच्या पलीकडे. आता across the road, across the रोडचा अर्थ काय होईल मग? रोडच्या पलीकडे. एखादं स्थळ जर दाखवायचं असेल, स्थळ जागा, तर ॲट लावतात, ॲट. मग at the bus stop, at the bus stop म्हणजे बस थांब्यावर, बस स्टॉपवर. ॲट स्कूल शाळेत. इनसाइड म्हणजे आतमध्ये. मग inside the room, inside the room म्हणजे खोलीत. चला समोर. इनसाइड the bag. आता सांगा, इनसाइड म्हणजे आतमध्ये आणि बॅग म्हणजे पिशवी. मग इनसाइड the bag पिशवीत. आउटसाइड, आउटसाइड म्हणजे बाहेर. मग outside the house, outside the house म्हणजे घराबाहेर. अंडर म्हणजे खाली, अंडर म्हणजे खाली. मग अंडर the chair म्हणजे खुर्चीच्या खाली, खुर्ची खाली. इन फ्रंट ऑफ म्हणजे च्या समोर, इन फ्रंट ऑफ म्हणजे च्या समोर. मग इन फ्रंट ऑफ मी म्हणजे माझ्यासमोर. हे शब्द लिहून घ्या, पाठच करा. समोरचा इन फ्रंट ऑफ म्हणजे काय सांगितलं होतं आत्ता? इन फ्रंट ऑफ म्हणजे च्या समोर आणि in front of my school म्हणजे माझ्या शाळेच्या समोर. बिहाइंड, बिहाइंड म्हणजे मागे. बिहाइंडचा अर्थ होतो मागे, मागे. मग बिहाइंड the house घरामागे, बिहाइंड the school शाळेमागे. बिहाइंड म्हणजे मागे आणि बिहाइंड the house म्हणजे घरामागे. इथं जर स्कूल लिहिलं तर शाळेमागे होईल, बिहाइंड the school. इथं जर टेम्पल लिहिलं बिहाइंड the temple तर मंदिरामागे होईल.
बिटवीन, बिटवीनचा अर्थ काय होतो माहिती आहे? बिटवीन म्हणजे हे जर हे दोन घटक असतील, हे दोन घटक आहे समजा, या दोन घटकाच्या मध्ये जर म्हणायचं असेल, मध्ये हा भाग, तर बिटवीन वापरतात. दोन घटकांच्या मध्ये असा त्याचा अर्थ होतो. मग बिटवीन टू हाऊसेस, दोन घरांच्या मध्ये. चला समोरचा भाग, भाग दोन. आता हे साधे साधे शब्द आहे. आता बघा भाग एक पहिल्यांदा लक्षात घ्या, ही सर्वात महत्त्वाची शब्द आहेत. याच्यात जी प्रेपोजिशनल फ्रेज आहे याला प्रेपोजिशन म्हणतात आणि ही बाकीचे म्हणजे आता याच्यात एवढ्या गोंधळ टाकत नाही तुम्हाला, फक्त काय करा, ही फ्रेज म्हणजे शब्दांचा समूह जर असेल तर त्याला फ्रेज म्हणतात. आपण सध्या तरी याला शब्दच म्हणूया, म्हणजे तुमचा गोंधळ नको. तर ही शब्द चांगली पाठ करून घ्या, खूप महत्त्वाची शब्द आहे, व्यवस्थित पाठ करून घ्या, लिहून घ्या. आपण एकूण किती बघितले? एकूण सतरा शब्द आहे. सतरा शब्द, सतरा शब्द लिहून घ्या, पाठ करा, कारण याचाच वापर करून आपल्याला वाक्य तयार करायची आहेत समोरच्या लेक्चरमध्ये. आता ही बाकीची शब्द सोपी आहे, मी तुम्हाला फक्त वाचून दाखवतो, तुम्ही लिहून घ्या. तर पहिला शब्द आहे स्टुडंट. स्टुडंट म्हणजे विद्यार्थी. बुक, बुक म्हणजे पुस्तक. चेअर, चेअर म्हणजे खुर्ची. हॉस्पिटल, हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय. प्रॉब्लेम, प्रॉब्लेम म्हणजे समस्या. क्वेश्चन, क्वेश्चन म्हणजे प्रश्न. मिस्टेक, मिस्टेक म्हणजे चूक. चान्स, चान्स म्हणजे संधी. रूल, रूल म्हणजे नियम. फोर मेंबर्स, चार सदस्य. आता इथं तुम्ही जेवढे नंबर्स वाढवणार, कमी करणार, तसा शब्द होईल. आता बघा तुम्हाला म्हणायचं आहे, इथे इथं शब्द आहे फोर मेंबर्स, तर याचा अर्थ झाला चार सदस्य. मला म्हणायचं पाच सदस्य, तर इथं काय करावं लागेल, फक्त फाईव्ह मेंबर्स. मला म्हणायचं दहा सदस्य, तर इथं काय करावं लागेल, फक्त टेन मेंबर्स. मला म्हणायचं दोन खुर्च्या, इथं टू लिहा लागल, इथं चेअर्स लिहा लागल, टू चेअर्स. अशा पद्धतीचे वाक्य असतात, अशा पद्धतीचे शब्द असतात. मेनी पीपल, मेनी म्हणजे अनेक, पीपल म्हणजे लोक, many people. Few answers, few म्हणजे थोडी, आन्सर्स म्हणजे उत्तरे, मग थोडी उत्तरे.
सेव्हरल हाऊसेस, सेव्हरल हाऊसेस म्हणजे अनेक घरे. सम फ्लावर्स, सम म्हणजे काही, फ्लावर्स म्हणजे फुले, काही फुले. करेक्ट आन्सर, बरोबर उत्तर. अ न्यू बुक, नवीन पुस्तक. अन ओल्ड हाऊस, एक जुने घर. अ बॅड हॅबिट, एक वाईट सवय. अन इम्पॉर्टंट क्वेश्चन, इम्पॉर्टंट म्हणजे महत्वाचा, क्वेश्चन म्हणजे प्रश्न. मग काय होईल? अन इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणजे एक महत्वाचा प्रश्न. A simple answer, a simple answer, simple म्हणजे साधं, आन्सर म्हणजे उत्तर. एक सोपे साधे उत्तर. अ युजफुल रूल, युजफुल म्हणजे उपयुक्त, उपयोगी, रूल म्हणजे नियम. मग अ युजफुल रूल, एक उपयुक्त नियम. अ डिफिकल्ट प्रॉब्लेम, प्रॉब्लेम म्हणजे समस्या, डिफिकल्ट म्हणजे कठीण, डिफिकल्ट म्हणजे कठीण, प्रॉब्लेम म्हणजे समस्या. मग या दोन्हींचा मिळून काय होईल शब्द? अ डिफिकल्ट प्रॉब्लेम म्हणजे एक कठीण समस्या, एक कठीण समस्या. चला शेवटचे तीन राहिले. A lot of students, a lot of students, खूप विद्यार्थी. तुम्हाला म्हणायचं खूप फुले, अ लॉट ऑफ फ्लावर्स. खूप लोक, खूप माणसे, खूप स्त्रिया, खूप पुस्तके, असे अनेक शब्द याचे तुम्ही काय करू शकता, तयार करू शकता. चला समोरचं काय आहे? Plenty of water, plenty of water म्हणजे भरपूर पाणी. सम मनी, सम मनी म्हणजे थोडे पैसे, सम म्हणजे थोडे, मनी म्हणजे पैसे, थोडे पैसे. तर मित्रांनो हे होते आजचे शब्द, फार महत्वाचे आहेत.
व्यवस्थित लिहून घ्या, लागलं तर स्क्रीनशॉट काढा, मी हळूहळू त्यांना वर नेतो. स्क्रीनशॉट काढा, व्हिडिओ लागलं तर थांबवा, स्टॉप करा आणि लिहून घ्या. आणि लिहून झाल्यानंतर हे पाठच करा, कारण यांचाच वापर करून आपण वाक्य बनवणार आहे. अतिशय महत्त्वाचे शब्द जी निवडून निवडून ह्या लेक्चरमध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. एवढे शब्द जर असतील तर तुम्ही हजारो वाक्य बनवू शकतात. बोलण्याची सवय लागते, इंग्लिश सोपं सोपं वाटायला लागतं. चला तर आजच्या लेक्चरमध्ये थांबूया इथंच. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण ह्या प्रकरणावरती positive, negative, verbal, negative verbal, W H, negative W H अशी वाक्य बनवूया. आणि हे प्रकरण जास्तीत जास्त कसं तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला समजेल, याच्यासाठी मला आणखीन काय करता येईल या सर्वांचा विचार करून पुढच्या लेक्चरमध्ये त्या सर्व गोष्टी कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेल. आता थांबतो, धन्यवाद.